ओ वहिनी, दादा बोलवा लागलो. जावा पुढे वहिनी. वरती नाही, खाली आणले परवा.
बाळा जो जो रे गजवदना, मयुरेश्वर सुख सदना, निद्रा करी बाळा एकदंतना, सकळादी गुण सगुणा, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. गंडस्थळ शुंडा ते सरळी, सिंदूर चरचुन बाळी, कानी कुंडले ध्वज जाळी, कौस्तुभ तेज जळाळी, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. पालक लावियला कैलासी, दाक्षायणीचे कुशी, पुत्र जन्मला ऋषिकेशी.
गौरी हराचे वंशी, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. चौदा विद्यांचा सागर, वरदाता सुखसार, दुरिते निरसिली अपार, विष्णूचा अवतार, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. लंबोदर म्हणता दे स्फूर्ती, अद्भुत ज्याची कीर्ती, जीवन सुतारची गुणमूर्ती, सकळी कवांच्या पुरती, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. गजवदना मयुरेश्वर सुख सदना, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे.
हो, मंत्रपुष्पांजली घ्यायची थांबा आणि मग पाळणा म्हणा. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासन स्मरे नित्यं आयु कामार्थ सिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्याय पठेन्नरः न स विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रा मोक्षार्थी लभते गतिं. जपेत् गणपती स्तोत्रं षडपि मासे फलं लभेत संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्री नारद पुराणे संकष्टनाशनं नाम श्री गणपती स्तोत्रं संपूर्णम्. दर्शयामि. नैवेद्यं षडसोपेतं नानाभक्ष्यसंयुतं दधिक्षीरघृतोपेतं नैवेद्यं प्रतिगृह्यताम्. ॐ प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, अपानाय स्वाहा. श्री सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि.
एक एक एक.
हा, चला.
श्री विनाशी गौरी पुरती प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठे गळते माळ मुक्ता फळांची.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता
जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, झुणझुणते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ तुंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे वाळीन म्हणे नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवस्तानि धर्माणि प्रथमन्यासन् तेहणाकं महिमानः सचन्त्यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमाः सार्वायुषतं परार्धा पृथिवी सुन्दरदाया एकराळदि तदप्येष श्लोको विहितो मरुताः परिवेष्टारो मरुतस्य वसङ्ग्रहे आवीक्ष्य पश्य कामप्रिय विश्वदेवाः सभासदिति इति श्रीमन्पुष्पाञ्जलिं समर्पयामि. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
सर्वांनी फुलं टाकू नका, एका जागी गोळा करून इथं अर्पण करायचे.
हॅलो, यानंतर लगेचच महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. घालवाडमधील सर्वच भाविकांनी श्री गणेश मंदिर घालवाड येथे आता थोड्या वेळात महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, तरी उपस्थित राहावे व प्रसादाचा लाभ घ्यावा.
तुम्हाला सांग. बाळा जो जो रे जो, वक्रतुंडाचे रूप आंधळे, मोठाले कान बारीक डोळे, मूषकाच्या पाठी बसून खेळे जो बाळा जो जो रे जो, मूषकाच्या पाठी बसून खेळे जो बाळा जो जो रे जो. कानी.
ते मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु.
हॅलो, घालवाडमधील सर्व भाविकांनी महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
वाचा सिद्धी दगड विनायकाय नमः. ओम श्री अष्टविनायकाय नमः. गौरीनंदनाय नमः. विघ्नहर्त्या विनायकाय नमः. गणाधीश जो ईश सर्वांगुणाचा, मुळारंभ आरंभ जो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा. गणू कमो पंत अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे. सहज हवन होते नाम घेता भुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म. उदर वर्ण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. मंगलमूर्ती घ्या.
गणपती बाप्पा.